कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
मी शांतच आहे, पण आपलं जे काही चाललंय ना ते मला नाही आवडत आहे. घरच्या सगळ्यांना वाटतंय की आपलं आपलं काहीतरी आहे, आपलं लव्ह स्टोरी सुरू झाली ऑलरेडी. असं काही नाहीये.
हो, हे बघ, मला सगळं कळतंय, पण आपल्याकडे दुसरं ऑप्शन नाहीये ना. आशू कोण आहे?
तर ऐक, मी काय म्हणतो, आपण ना आपण काय ते काय ते सॉर्ट केलं पाहिजे. मी असं खोटं वागू शकत नाही, ऍटलिस्ट मी तरी.
आशू, मला कळतंय, पण हे सगळं तुझ्यावरच आहे. तू क्लिअर उत्तर दिलं तर गोष्ट.
क्लिअर क्लिअर आपण सांगून टाकू क्लिअर सगळ्यांना. हम्म मग तर झालं की आपल्यात अजिबात प्रेम नाहीये आणि मी तुला होकार दिलेला नाहीये हे सांगून टाकू ना, झालं सगळं मग. ओके ओके.
आशू, तुझ्या प्रेमात पडल्यापासून तू माझ्या प्रेमात पडण्याची वाट बघतेय मी. आपलं मैत्रीचं नातं त्या पलीकडे जाईल याची वाट बघतेय. आपण दोघं एकमेकांचे आहोत. आपलं एकमेकांवर प्रेम हे हे असं कधी होईल रे की हे माझं स्वप्नच राहील.
बिचारी शिवा, तुझं आणि आशूचं एकत्र येण्याचं स्वप्न स्वप्नच राहणार आहे आता.
चीअर्स. इथं किट्टू डार्लिंग, मला सांग, ही आपण स्पेशल ओकेजनसाठी रिझर्व्ह ठेवली होती ना, मग आत्ता का काढलीस?
अरे आज एक्स्ट्रा स्पेशल ओकेजन आहे.
अगं पण काय
दिव्याने जी बातमी दिली होती ना ती खरी ठरली आहे सुहास.
काय
म्हणजे आशू आणि shiva नाटक करतायत?
हो.
म्हणजे आशूने शिवाला प्रपोज केलेलं नाहीये?
नाही.
<laughs> किटू डार्लिंग, आता सगळं आपल्या मनासारखं घडायला लागलंय, हो ना?
हम्म.
मग चल आपण जाऊन सांगूया सगळ्यांना.
सुहास, प्रत्येक गोष्टीची घाई कशी असते रे तुला? हे बघ, काही गोष्टींची ना वेळ ठरलेली असते आणि त्या गोष्टी वेळेत झालेल्याच बऱ्या असतात. त्यामुळे जरा धीर धर आणि मला एक महत्वाचं काम करायचंय.
हे ना?
हे महत्वाचं काम नाहीये, तू थांब रे जरा.
बोला.
इतकी हुशार आणि बुद्धिमान असशील असं तुझ्या तोंडावरून तरी वाटलं नव्हतं मला. हा, पण आहेस. तू दिलेली बातमी खरी ठरली.
बातमी खरी असणारच. मी फुकटचे ढिंडोरे पिटत नाही.
अशाच खऱ्या आणि नवीन नवीन बातम्या दिल्यास तर पैसे पाठवत राहीन मी.
तुमच्या हातातून नोट सुटत राहिली तर मी माहिती पुरवत राहील.
त्याचं टेन्शन तू नको घेऊस. चंदनपेक्षा पण हुशार निघाली रे ही मुलगी.
हम्म,
फायदा करून घ्यावा लागेल हिचा. आता सगळ्या गोष्टी आपल्या हातात येत आहे. या हातात आलेल्या गोष्टी अशाच गमावून चालणार नाहीत आपल्याला. प्रत्येक गोष्टीचा व्यवस्थित फायदा करून घ्यावा लागणार आहे.
करेक्ट. पण आता हे पिण्याची योग्य वेळ आली आहे का?
हम्म. Cheers.
Shiva यार, मी तुला सांगितलं. चल चल. काय
ए भाई, एवढं काय आलं दचकायला रे?
हा दत्त पप्पी देऊ का मग तुला मी? हे काय सकाळ सकाळ?
सकाळ सकाळ म्हणजे मग कधी करायचं हे सगळं? कधी करायचं असतं? हम्म, गडबड काय?
रे गप्प वेळ आहे का? काय चाललंय
आशू,
मांजा? काय होतंय?
मी प्रेमात पडलोय.
किती वाजले आता? काय चाललंय? तू का घेऊन घेऊन आलाय का सकाळी?
ए, ए, ए भावा, मला कोणत्याही द्रव्याची नशा नाहीये, तर मला प्रेमाची नशा झाली आणि प्रेमाची नशा वेळ काळ पाहत नाही. नशा ही प्यार का नशा है, ए यार मेरी बात मानो.
एक काय ही जी नशा आहे तुझी, त्याचं मी काय करू?
आ- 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 आता कसं मुद्द्याचं बोलला काय सो कसं आहे, तू शिवाला प्रपोज केलं बरोबर, तर तू नेमकं काय काय केलं हे प्लीज मला सांग.
हा? ऐक ना, तुझं तू बघ, मी नाही सांगणार आहे काय.
ए, ऐक ऐक ना, ऐक ना. ए बघा कसं आहे, तू मला ना स्टेप बाय स्टेप सांग, मग मी ते सगळं तसंच्या तसं फॉलो करेन, मग मला फायदा होईल.
<laughs>
पटलंय? आ- आश- आश- ऐक. कसं आहे बघ, हे बघ. तू तुला या सगळ्याचा अनुभव आहे बरोबर, मला अनुभव नाहीये, त्यामुळे तू अ, शिवाला कसं प्रपोज केलं, ती तुला काय बोलली, मग तू तिला काय बोलला, प्लीज मला सांग ना प्लीज. आशू,
मी मी काय लवगुरू आहे तुझा?
आशू तेरा हुआ अब मेरा कब होगा.
हम्म.
आ-
गप, दात नाही घासले का?
ए फालतूगिरी केली नाही का, दात नाही घासले वगैरे सांगू नकोस मला.
ए, चल, तू ना उगाच इमोशनल ढाचे देतोय मला, मी काही सांगणार नाही तुला. उगाच काय लवगुरू आहे मी. चल
ऐक ऐक ऐक, हवं तर एक गोड गोड मुका देईन, प्लीज मला सांग.
मित्रा, मला ऑफिसला जायचंय, तू मुके नंतर देत बस, कळलं का? जा तिला मुका दे जिच्यावर प्रेम आहे.
आशू, मी मी नाही, मी पण येईन, मी पण येईन बाथरूम मध्ये.
पण अरे सोड, आ, सोड, जायचंय.
मी येऊ का? आशू, आशू यार, आशू. हट्टी झालाय पोरगा. काय नाही सांगत आहे तो. शिवा, काही सिरियस आहे का नाही?
हम्म.
म्हणजे हे सगळं तुम्हाला विचारायला सांगितलं, काही घडलंय का?
काही नाही रे, म्हणजे मी हा विषय काढला ना की तो लाजतो, मग मला मजा येते त्याला बघायला.
हम्म. काय फालतूगिरी आहे हे बघायचं म्हणून तू माझी झोपमोड करून मग इथे बोलवून घेतलं. विचित्रात का रे दोघे? हसतीये.
ठीक आहे भाऊजी, तुम्हाला ना गरमागरम मी नाश्ता देते, मग छान वाटेल.
नाश्ता देते म्हणून, नाही तर आपली सटकली ना खरं नसतं.
आशू त्याच्या जवळच्या एकमेव मित्रालाही काही सांगत नाहीये, म्हणजे नक्कीच काहीतरी मोठाच प्रॉब्लेम झालाय. हे सहजासहजी समजेल असं वाटत नाहीये.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.